JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
नवीन घेतलेला फ्लॅट पाहण्यासाठी बालमैत्रिणीने बोलवल्याने तो गेला, परंतु या मैत्रिणीने पती आणि इतरांच्या सहाय्याने त्याला मारहाण करून बाथरूममध्ये डांबून ठेवले. खंडणी उकळण्यासाठी त्याचा मोबाईलवरून मेसेज आला. कोंढवा पोलिसांना याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांचा शोध घेऊन चार तासात या तरुणाची सुटका करून चौघांना गजाआड केले. प्रवीण लोणकर अशी सुटका केलेल्या तरुणाचं नाव आहे. सोनल उर्फ सोनी कापरे उर्फ कटके, अतुल रायकर, रॉबिन उर्फ रवी मंडल आणि सुरेश उर्फ कुरेश हान अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढव्यातील प्रवीण लोणकर यांना त्यांच्या बालपणीची मैत्रीण सोनल उर्फ सोनी रायकर हिने मंगळवारी सायंकाळी तिचा एन I B M रोडवरील फ्लॅट पाहण्यासाठी आणि चहासाठी बोलावले. लोणकर घरी जाताच त्यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून जखमी केले. त्यावेळी तिचा पती अतुल रायकर आणि इतर साथीदार हे फ्लॅटच्या बाहेर दबा धरून बसले होते. त्यांच्या मदतीने सोनी हिने प्रवीण लोणकर यांना मारहाण करून त्यांच्या तोंडात बोहा कोंबला. त्याचे हातपाय दोरीने बांधून त्यांना बाथरूममध्ये डांबून ठेवले. त्यांच्याकडून एटीएम कार्ड आणि मोबाईल काढून घेतला. त्यांच्या मोबाईलवरून त्यांच्या पत्नीच्या मोबाईलवर मेसेज केला की घरातील दागिने आणि पैसे काढून ठेव, मी एकाला आपल्या घरी ते घेऊन येण्यासाठी पाठवत आहे. हा मेसेज पाहून त्यांच्या पत्नीला शंका आली. त्यांनी व्हिडिओ कॉल करण्यास सांगितले, परंतु व्हिडिओ कॉल आला नाही. काहीतरी गडबड असल्याची शंका त्यांना आली. त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. यावेळी रात्र गस्तीवर असलेला सहाय्यक पोलीस निरीक्षक सुकेशिनी जाधव यांना ही माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर आणि पोलीस निरीक्षक गुन्हे रौफ शेख यांना कळवले. त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ दखल घेऊन लोणकर यांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. प्रवीण यांच्या मोबाईलच्या तांत्रिक विश्लेषणावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहसिन पठाण, सुकेशिनी जाधव, राकेश जाधव यांच्यासह तपास पथकाचे अंमलदार लक्ष्मण होळकर, सूरज शुक्ला यांनी त्यांचा शोध घेतला. त्यानुसार एन I B M रोडवरील सनश्री सनटेक सोसायटीतील एका फ्लॅटमधून डांबून ठेवलेल्या प्रवीण लोणकर यांची सुटका केली. आरोपींविरोधात खंडणी अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांची रवानगी पोलीस ठाण्यात केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.